हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली सपकाळ स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि आज आपल्या घरी गणपती बाप्पा येणार, त्यांच्या स्वागतासाठी सर्वकडं रांगोळी वगैरे काढली होती. आणि खूप छान वाटत आहे की गणपती बाप्पा आपल्या घरी आता येत आहेत. खूप दिवस झालं वाट बघतोय, फायनली आता आपल्या घरी येत आहेत गणपती बाप्पा. आणि बघा अशा प्रकारे मी रांगोळी काढली होती शिड्यावरती. तर तुम्हाला कशी वाटली रांगोळी वगैरे नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर आता फौजी आणि मुलं निघाले आहेत गणपती बाप्पाला आणायला, कारण मी ना आज गेली नव्हती, माझी तर थोडी तब्येत खराब आहे, कारण काल उपवास केला त्याच्यामुळे माझं डोकं पण दुखत होतं आणि खूप थकल्यासारखं झालं होतं. तर फौजी म्हटले राहून दे, बाहेर ऊन पण खूपच होतं आणि रात्रभर ना झोप पण आली नाही, कारण पोटात असं व्यवस्थित काल जेवण नाही केलं त्यामुळे रात्रभर झोप पण झाली नव्हती. फौजी म्हटले आम्ही आणि मुलं जाऊन येतो गणपती घेऊन, तू आराम कर. तर आज मी बाहेर गेले नव्हती, थोडं म्हणजे मनाला वाटत होतं वाईट, मला जायचं पण होतं परत. आणि म्हटलं आल्यानंतर घरात स्वयंपाक वगैरे करायला पाहिजे आणि बाहेरून आलो ना कसं कंटाळा येतो, आधीच अंगात म्हणजे एवढं म्हणजे नाही का पेकळ्यासारखं झालं होतं. तर म्हटलं चला काही हरकत नाही, राहून दे जायचं. आणि आता इथं फौजी आणि मुलं वगैरे आले आहेत गणपती बाप्पा नेण्यासाठी. चला तर बघूया काय काय कसं कसा घेतला गणपती बाप्पा.
वगैरे घेतलं. त्याच्यानंतर फौजी नाही तर मिठाई वगैरे घ्यायला आले होते. आणि चला तर आता फायनली आपले गणपती बाप्पा घरात आले आणि किती मनमोहक मूर्ती आहे बघा. मी घरी आल्यानंतर ना व्यवस्थित बघितलं, मला तर खूपच आवडली. आणि आपले गणपती बाप्पांच्या शेजारी नागदेवता आहेत आणि खूप छान मूर्ती आहे. अशी मूर्ती ना मी पहिल्यांदा बघितली आहे, कारण नागाच्या नाग वगैरे शेजारी असलेली मूर्ती बघितली नव्हती, तर मला छान वाटली. तर बघा आता इथे दोघांचे छान नमस्कार करायचं चाललं आहे आणि दोघं खूप खूप खुश होते. दोघांना खूप छान वाटत होतं. कुणाला तरी काय करून काय नको झालं, त्यांना टीका लावत होता, त्यांना फ्रूट देत होता खाण्यासाठी. आणि आता इथं बघा फौजी वगैरे सर्वजण ना आपल्या गणपती बाप्पाच्या तयारीला लागले आहेत. कोण गणपती बाप्पांना फ्रूट देते, कोण सजावट करते, कोण टिक्का लावते. सर्वांची छान अशी तयारी चालू झाली आहे. मूर्ती वगैरे स्थापन केली, त्याच्यानंतर फ्रूट वगैरे सगळं ठेवलं, हराळी वगैरे ठेवलं, कलश वगैरे ठेवला. चला आता आपण गणपती बाप्पाची आरती करून घेऊया.
शोभतो बरा रुमझुमके पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना. दास रामाचा वाटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन.
आणि आता ना घरच्या गणपतीची आरती वगैरे झाली, त्याच्यानंतर फौजी मुलांना इथं घेऊन आले होते. आमच्या आर्मी कॅम्पमध्ये पण इथं गणपतीचं मंडळ वगैरे आहे, तिथं सर्वजण आता इथं आरतीसाठी जमा होत आहे. तर फौजी म्हटले चला मुलांना तुम्हाला पण घेऊन जातो. दोघं जण किती खुश आहेत बघा. आणि आता इथं आले आहेत गणपती बाप्पाच्या आरतीसाठी आणि त्यांना उत्सुकता होती मोठा गणपती बघायचं, तर इथं मोठा गणपती आहे. दोघं जण बघून खूप खुश झाले.
चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. Okay, bye. जय महाराष्ट्र. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.